शुभ सकाळ मित्रांनो, कशा आहात? मस्त मजेत ना? आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण बरेच दिवसानंतर आपला ब्लॉग बनवत आहोत आणि आता चालू झाला आहे मार्गशीर्ष महिना. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपण आज जाणार आहोत डहाणूचं महालक्ष्मीचं दर्शन घ्यायसाठी आणि माझ्याबरोबर आहे सुमित. आता थोड्या वेळाने सुमित पण येईल. आणि आता वाजलेले आहेत सव्वा चार आणि इथून आपण दहिसरवरनं ट्रेन पकडून जाणार विरारला. विरारवरनं आपण मेमो जे असतात डहाणूच्या मेमो त्या पकडणार आहोत. मग चला आपण आता करूया पुढचा प्रवास. आपल्याला सुमित भेटलेला आहे. Good morning Sumya.
Good morning.
हम्म, आपला समोर दहिसर स्टेशन. आता आपण जाऊया दहिसर स्टेशनवरून. आता बघूया ट्रेन कितीची भेटते ती आणि मग जाऊया विरारला. विरारवरनं मग आपण पकडूया लोकल किंवा मेमो जी काय भेटेल ती. आता दहिसरला, दहिसरवरून आता पकडणार आहोत चार पन्नासची विरार लोकल. आता आपली विरार लोकल आलेली आहे. मित्रांनो, आता पोचलोय विरार स्टेशनला. पाच वीस झालेले आहेत आणि आता इथून पाच पस्तीसची डहाणू आहे. त्याचा ही डहाणू लोकल पकडणार आहोत. लोकल खाली आहे. हे बघा, सुमित पण आपला भाऊ झोपलेला आहे. इकडे बघा, सगळे बाकी सगळे झोपलेले आहेत इथे.
रेग्युलर आहे.
आपला सुमित भाऊ बोईसरला कामाला जातो, त्याच्यामुळे ट्रेनचं माहिती असते तिकडचं डहाणू कुठची लोकल खाली भेटणार ते. त्यामुळे ही लोकलसाठी तो घेऊन आलेला मला दहिसरवरनं विरारला. आपण पण झोपूया, जरा आराम करूया. मित्रांनो, आता वाजलेले आहेत पावणे सात वाजलेले आहेत आणि आता थोड्या वेळात आपण पोचणार आहोत डहाणू रेल्वे स्टेशनला. आणि थंडीचं वातावरण मस्त एकदम गारगार आहे. पूर्ण ट्रेन खाली होते, मस्तपैकी आडवा होऊन झोपून आलो मी मस्तपैकी थंड वातावरणामध्ये. बघू शकता थोडंफार धुके आहेत. आता डहाणू रोडला आणि आता उतरून आपण पुढचा प्रवास चालू करणार आहोत. मित्रांनो, आपण डहाणू स्टेशनच्या बाहेर आलो ना, तिथेच आपल्याला शेअरिंग टमटम मिळते. पन्नास रुपये पर सीट आहेत. बघू शकता हा स्टेशन स्टेशनच्या बाहेरच इथे लागलेला आहे. आणि आपल्याला प्रायव्हेट पाहिजे असेल तर प्रायव्हेट ऑटो पण आहे. मित्रांनो, आता शेअरिंग रिक्षा पकडले आहेत. आता शेअरिंग रिक्षा पर पर्सन पन्नास रुपये त्या प्रमाणे पकडले, पण आता आम्हाला ही छोटी रिक्षा भेटल्यामुळे त्याच्यामुळे आम्ही तीनशेमध्ये चाललेलो आहोत आता.
मित्रांनो, आता आपण मुख्य प्रवेशद्वार आहे जिथून चालू होतो तिथे आता पोचलेलो आहोत आणि आता वाजलेले आहेत पावणे आठ वाजलेले आहेत. मग आता बघूया आपण इथपासून आपल्याला गडापर्यंत जायला किती वेळ लागतो ते. आणि बघा वा मस्त एकदम धुकं धुकं आहेत, थंड वातावरण आहे. मित्रांनो, आता जिथे पायऱ्या होत्या तिथपर्यंत म्हणजे खालच्या रोडपासून इथपर्यंत यायला आम्हाला पंधरा मिनटं लागली. पंधरा मिनटात इथे आलेलो आहे. आणि सुमित बघा ह्या पार्टनरला बोलवतोय त्याबरोबर फिरायला. चला मग आपण पुढचा प्रवास करूया. हो. आपण थोडं वरती चालत आलं, पायऱ्या चालत आल्यानंतर आपल्याला थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला इथे देवीचं मंदिर भेटेल एक गडावरती जायच्या आधी. हा गड आपल्याला गडवरती जायचा आहे आणि गडाच्या आधी हा खालचा भाग म्हणजे गडाच्या चढायच्या आधी खाली थोडा भाग थांबलो आहे, त्या तिथून दिसणारा हा समोरचा दृश्य अप्रतिम. सगळं धुक्यामध्ये गेलेलं आहे पूर्ण डोंगर सगळे. आणि आपला सुमित भाऊ थोडा दमलेला आहे, पाऊण तास चालत आलेला आहे. हां चला आपण आता पुढे जाऊया. मंदिरात आलेलो आहोत, तिथे गर्दी नाही आज, पूर्ण खाली आहे. आता आपण थोडं दर्शन घेऊया पुढे जाऊन. मंदिराच्या मागे आपण देवीचं दर्शन घेतल्यानंतर हे पाषाण परत मागे पण आहे, त्या आतमध्ये गुफेमध्ये आहे मंदिराच्या. बघा इथून मंदिर आतमध्ये एंट्री मारावं लागते, इथूनच मंदिराच्या मागे पाषाण आहे इथे. मित्रांनो हे बघा असं गुफेतून वाकूनच जावं लागतं. हे बघा, पाणी पण आहे इथे खाली. हे बघा इथे पण एक दुसरं पाषाण आहे देवीचं. मित्रांनो, आपलं पाऊण तासामध्ये दर्शन झालं. जर आपण त्या साईडने आलो तर आपलं पाऊण तासामध्ये आपण मंदिरापर्यंत पोहोचलेलो आहे. मंदिरामध्ये आता दर्शन झालेलं आहे. दर्शन झाल्यानंतर आपण आता जाणार आहोत जो हवेला मंदिर आहे दुसरं, त्या मंदिरात जाणार. हे मुख्य मंदिर इथे आहे आणि आता खाली जे मंदिर आहे दुसरं त्या मंदिराच्या तिथे आपण जाणार आहोत. आता कसं झालं दर्शन?
अरे एक नंबर मस्त आहे.
दर्शन आता गावची पायवाट असते तर पायवाटीचा आनंद घेतोय आपण. आजूबाजूला जंगल आणि मधनं पायवाट, मस्तपैकी असा आनंद घेतोय.
ह्या रस्त्याला पण माणसं कमी आहेत. आपल्याला आता पंधरा मिनटं झाली वरपासून खाली येईपर्यंत. आता जो हा जाणार तो हवेला जाणार आहे रस्ता, जे मातेचं मंदिर आहे तिथे जाणार. बघा सुमित मजा घेतो एकदम. शांत वातावरणात पक्ष्यांचा किलबिलाट बघा, तुम्ही ऐकू शकता. मग असं मस्त ह्या एवढं फिरलो ना, मस्त वाटलं. पूर्ण गावचा आनंद घेतो या रस्त्याला चालताना. पूर्ण साईडला हिरवं गार आहे पूर्ण. आणि आता आपण मस्त सुम्या
हिरवगार दाटीतून तर सुंदर असे सूर्याची किरण, आहा मन प्रसन्न.
हे बघा सूर्याची किरण इथं तुम्ही बघू शकता. बघा एकदम मस्त वातावरणाचा आनंद घेतलाय. पायवाट संपली आणि आता डांबरीकरणावरती आलो. त्या तिथपासून त्या गडापासून या खालच्या रस्त्याला येईपर्यंत आपल्याला पाऊण तास लागला. आणि आता इथून आपल्याला अजून मंदिरात जाईपर्यंत दहा ते पंधरा मिनिटं लागतील. आणि जो तो मस्त होता, चढायला भरपूर दम लागला असता, पण उतरताना आम्हाला मस्त रिलॅक्समध्ये वाटलं.
अनुभव होता.
आम्ही त्या साईडच्या आलो त्या गावातून तेव्हा चढून आलो, पण इकडनं उतरलो तेव्हा मस्त वाटलं. आणि आता जाऊया आपण दर्शनाला खाली. आपण मंदिराच्या तिथे पोहोचलेलो आहेत. आता आपण जाऊया आता मंदिरामध्ये दर्शन घ्यायला. मंदिरात जातो, मंदिरात पोहोचत आहोत. बघा आपलं दर्शन झालेलं आहे मित्रांनो. आपल्या मंदिराच्या समोरच आहे देवीचं दर्शन इथे भेटतं आपल्याला. मित्रांनो आता आपलं दर्शन झालेलं आहे. दर्शन आपलं फक्त पंधरा मिनिटात दर्शन झालेलं आहे. आता दर्शन होऊन झालेलं आहे आणि आता सुमित आणि मी थोडाफार नाश्ता पाणी करतो आणि मग जातो आपण परतीच्या प्रवासाला. मग आता इथून आपल्याला शेअरिंग रिक्षा भेटणार आहे. शेअरिंग रिक्षा कुठून भेटणार आहे तुम्हाला दाखवतो. मग आपण जाणार आहोत मग शेअरिंग रिक्षा पकडून डायरेक्ट डहाणू स्टेशनला. मग तिथून बघूया आपल्याला मेमो विरारवाली मेमो भेटते की डायरेक्ट ट्रेन भेटते. मग चला आपण जरा कांदा भजी खातोय नाश्ता म्हणून. दुसरं इथे काय अवेलेबल नाही नाश्ता करायसाठी, वडापाव भजीच आहे, त्यामुळे आता कांदा भजीची टेस्ट करतोय. बघा भरपूर भूक लागली, सकाळपासून काय खाल्लेलं नाही, भरपूर भूक लागली.
गरमागरम कांदा भजी.
आपल्याला हा ब्रिज दिसतोय, ह्या ब्रिजच्या तिथे खालून शेअरिंग रिक्षा भेटतात त्या डहाणू स्टेशनला जायला. मग चला आता आपण शेअरिंग पकडूया आणि जाऊया डहाणू स्टेशनला.
मित्रांनो, हा आहे चारोटी नाका. ह्यात आपल्या या ब्रिज खाली इथे आणून सोडतात. नंतर इथून मग मॅजिक किंवा डमडम असेल त्याच्याने आपण डहाणू स्टेशनला जायचं. डहाणू महालक्ष्मी देवीचं दर्शन झाल्यानंतर आम्ही तिथून शेअरिंग रिक्षा पकडली. शेअरिंग रिक्षा पकडली ती चारोटी गावापर्यंत सोडते, पण चारोटी गावापासून इकडे डहाणू स्टेशनला जाण्यासाठी भरपूर वेट करावा लागतो. त्यासाठी शक्यतो जर तुमच्याकडे जास्त ग्रुप असेल तर ग्रुपमधून तिथून डायरेक्ट ऑटो करा आणि तुम्ही डहाणू रेल्वे स्टेशनला जा, कारण की इथे अर्धा पाऊण तास वेट करावा लागतो. जर नशीब तुमचं चांगलं असेल लगेच पब्लिक येईल आणि तुमची जी टमटम आहे ती लगेच निघून जाईल, नंतर मग तुम्हाला अर्धा पाऊण तास इथे थांबावं लागेल चारोटी गावासाठी. आपलं तिथे आला नाही, कारण की घाईघाईमध्ये आपल्या ट्रेन पकडायची होती, त्याच्यामुळे घाई झालं आणि त्यामुळे आपल्याला लास्ट एंड करता नाही आला. मग आता आपण आता पोचलो घरी. आपण पहिलं गेलेलो गडावरती महालक्ष्मी मातेचं दर्शन घेतलं, नंतर तिथून आलो डहाणू हवेला जे मन-, मंदिर आहे त्या तिथे दर्शन घेतलं. दर्शन व्यवस्थित झालेलं आहे आणि आपण आता घरी आलेलो आहे. आणि आपला व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडले असेल लाईक शेअर कमेंट करा आणि भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.